नालंदा बुद्धविहार पेण येथे वर्षावास धम्म प्रवचन मालिका कार्यक्रम संपन्न. बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका शाखेच्या आदेशाप्रमाणे बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 11 या शाखेच्या विद्यमाने पेणतर्फे तळे येथील नालंदा बुद्ध विहार येथे वर्षावास धम्म प्रवचन मालिका कार्यक्रम 28 सप्टेंबर 2025 रोजी विद्यमान शाखेचे अध्यक्ष संतोष कासारे यांच्या अध्यक्षतेखाली मंगलमैत्रीत संपन्न झाला. यावेळी विद्यमान शाखेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे आदरपूर्वक स्वागत करण्यात आले. बौद्ध उपासक अनिश येलवे यांनी आपल्या मंगलवाणीतून सामुदायिक धम्मपूजा पाठ घेतला. बौद्धांची आचारसंहिता या महत्त्वाच्या विषयावर प्रवचनकार अनिश शेलवे यांनी बौद्ध धम्माच्या आचारसंहिताचे पालन व आचरण करणे महत्त्वाचे आहे. रूढी परंपरा बाजूला ठेवून 22 प्रतिज्ञाचे पालन करून नवी पिढीला, तरुणांना धम्माचे संस्कार दिले पाहिजे, असे बहुउद्देशीय येलवे यांनी प्रबोधन केले. या मंगल कार्यक्रमाला बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, तालुका सचिव RD Salvi, उपसचिव रणजित मोहिते, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट नरेश जाधव, ज्येष्ठ समाजसेवक महेंद्र गायकवाड, शाखा क्रमांक 6 अध्यक्ष निलेश साळवी, प्रसिद्धी प्रमुख उत्तम तांबे, बौद्धाचार्य गोविंद तांबे, शाखा क्रमांक 3 अध्यक्ष सुनील उभारे, शाखा क्रमांक 8 अध्यक्ष संदेश साळवी, शाखा क्रमांक 1 सचिव विनोद मोरे, प्रज्ञा विकास बौद्धजन मंडळाचे कार्यकर्ते रमेश लोखंडे, प्रबोधनकार भगवान गोसावी, समाजसेवक राजू कासारे, झांगर सुखदेवे, दीपक मोरे, उपाध्यक्ष विजय कासारे, सचिव उत्तम कासारे, ऑडिटर गोविंद कासारे, सल्लागार आनंद कासारे, विश्वास कासारे, शाखा संघटक योगेश कासारे, उपाध्यक्ष मंगेश कासारे, संघटक आदित्य कासारे, अक्षय कासारे, महिला मंडळ अध्यक्ष स्नेहा कासारे, सभासद मानसी कासारे, माधवी कासारे, छाया कासारे, वर्षाराणी कासारे यासह उपासिका व उपासक बहुसंख्येने उपस्थित होते.
बौद्धांसाठी एक ग्रंथ असावा म्हणून ही बुद्ध अँड his धम्म हा ग्रंथ लिहिला. तो लिहिला त्यांच्या आहे तिकडे शेवटच्या टप्प्यामध्ये 56 मध्ये जर पूर्ण झाला, पण तो पब्लिश करता आला आणि त्याच्यामध्येच त्यांचं निधन झालं. आणि तो 57 साली हा धम्मग्रंथ लिहिला. त्याचं नाव होतं की बुद्धा अँड his धम्म, जो इंग्लिशमध्ये होता. तर हा धम्म लिहिल्याच्या नंतर एक कलकत्ता येथील महाबोधी विहार, महाबोधी एक पत्रक होतं, महाबोधी म्हणजे फार फेमस होतं ते. त्याच्यामध्ये एक जीवक श्रावणे यांच्या अधिपत्याखाली पत्रकामध्ये जनरलमध्ये एक लेख आला होता. त्या लेख काय आला होता?
की बाबासाहेबांनी हा जो धम्मग्रंथ लिहिलेला आहे, म्हणजे बुद्धा अँड his धम्म, आणि जे महाबोधीचं जर्नलचं जे पत्रक जे होतं ते नुसते भारतात, भारताच्या बाहेर बौद्ध राष्ट्रामध्ये देखील जायचं. तर या जर्नलमध्ये पत्रकामध्ये जो लेख होता की बाबासाहेबांनी जो लिहिलेला आहे the Buddha and his Dhamma, तर या धम्मग्रंथाचं असं नाव न होता त्याचं खरं नाव खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचा धर्म असं नाव पाहिजे होतं. आणि अशा पद्धतीचा लेख हा संपूर्ण बौद्ध राष्ट्रामध्ये पण गेला. आणि जे बौद्ध राष्ट्र होते त्यांना खूप उमेद आली होती की बापरे, बाबासाहेबांनी या बुद्ध धम्माचं म्हणजे पुनर्जीवन केले. 56 साली बौद्ध धर्माची दीक्षा केली म्हणजे बौद्ध धर्म आता या बुद्धभूमीमध्ये पुन्हा तो पुनरुपी आता जिवंत होत आहे. त्यांना उमेद वाटली, विश्वास वाटला. आणि ज्यावेळी हे पत्रक जनरल जेव्हा बाहेर आलं आणि तेव्हा त्यांना वाटलं की असं कसं काय. आणि रंगूनमध्ये देखील एका पत्रकाने देखील तेच लिहिलं की बाबासाहेबांनी लिहिलेला जो बौद्ध धर्मग्रंथ आहे बुद्ध अँड his धम्म, हा खरोखरच हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धम्म असंच नाव पाहिजे होतं.